सर्व सखींचं माझ्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत. सखींनो, तुम्ही जर वन ग्रॅमचं दुकान चालू करणार असाल तर एक लक्षात ठेवा की वन ग्रॅमचं दुकान चालू करताना डिझाईन आपण आपल्या चॉईसनं ठेवतो असं न करता त्या डिझाईन्स मार्केटमध्ये कुठल्या चाललेल्या असतात त्या पद्धतीनं ठेवल्या तरच आपलं दुकान छानपैकी चालू शकतं. आपल्या चॉईसला काहीच महत्त्व नसतं. आता ही बघा एक छोटी डिझाईन आहे, ही रेग्युलरसाठी वापरली जाते. आता हे जे आहे ही पट्टा डिझाईन ही पण खेडेगावात पण चालते आणि शहरामध्ये पण जास्त चालते. यानंतर ही डिझाईन ही जी आहे ह्याच्यामध्ये काळे मणी जास्त आहेत आणि शक्यतो हे बरेच ॲटम हे पडून राहत नाहीत, हे काळे मणी असल्यामुळं पटकन जातात. यानंतर हा आहे शॉर्ट घंटन, हा वन ग्रॅमचाच आहे, पण जरा लाईटमुळं तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल, पण हा पण खूप हटके आहे. पण शक्यतो एवढे मोठे घंटन, हाफ घंटन काही जास्त कोण गिराईक घेत नाहीत, कारण रोज वापरायला काही असं बरोबर वाटत नाही, फक्त हे लग्नासाठी चालतात. आता ही एक छोटी अशी डिझाईन आहे बघा, चेनची डिझाईन आहे ही, ही पण चांगली चालते आणि ह्याला पण चांगली मागणी आहे. पण आता मगाचाच ॲटम आहे, पण हा जरा थोडीशी पट्टा डिझाईन असल्यामुळं हा पण छान चालतो. पण खेडेगावामध्ये किंवा आता शक्यतो ही डिझाईन आत्ता आता ही डिझाईन बघा सखींनो, ही खूप चाललेली आहे आणि हे हे गंठण खूप विकले जातात, या गंठणला खूप मागणी आहे आणि शक्यतो ह्याला असे डोरली वगैरे येतात, ह्याला पदक पण असतं, पण डोरल्याचे हे खूप चालतात आणि हे गिरायकांना परवडतं आणि हे निघतात पण चांगले. आता ही डिझाईन आहे ही पण चांगली चाललेली आहे, पण हे पेंडल वगैरे जास्त नको म्हणतात आपल्या इकडचे, हे अशा पद्धतीचं पेंडल आपल्याकडं जास्त चालत नाही. पाठीमागं ह्याला अशी चैन येते. आणि तसं पाहिलं तर हा हा गंठण बरेच जण घेतात, कारण हा फक्त लग्नापुरताच घालायचा असतो किंवा असं समारंभासाठी, पण एकदम परफेक्ट दिसतो. दोन तीन हजारपर्यंत याची किंमत असते, पण हा अजिबात दिसत नसेल व्यवस्थित, पण हा अजिबात असा वन ग्रॅमचा आहे असं वाटत नाही. हा पूर्णपणे हा गंठण एकदम सोन्याचाच आहे असं वाटतं, त्यामुळं ह्याला जास्त मागणी आहे. आता हे पण बघा, हे पूर्वी असे चेनचे गंठण असायचे आणि ह्याची ही डोरली हे पण चांगली चालते डिझाईन आणि हे लवकर खराब पण होत नाहीत आणि ह्याला जरा चांगली मागणी असते. आणि हे जे दोन ॲटम मी मुद्दाम तुम्हाला दाखवते हे आहेत मॅटचे. आता शक्यतो जास्त शहरामध्ये शहरातल्या लेडीज लोकांना याचं आकर्षण असतं. खेड्यामध्ये हे मॅट वगैरे असं जास्त चालत नाही. ह्याची उंची पण बघा, उंची पण याची भरपूर आहे आणि पदक पण खूप ॲट्रॅक्टिव्ह आहेत. असे घुंगर वगैरे असे त्याला खाली लावलेले आहेत. हे ह्याला घुंगर आहेत लावलेले आणि त्याला हे आहे आणि हे पण मॅटचंच आहे हा सुद्धा. आता आम्ही हा खूप दिवस आणून ठेवलेला आहे. हा तर अजिबात खराब होत नाही, काही नाही. ह्याची किंमत पण कमी असते, दीड हजारापर्यंत वगैरे हा जातो. कलर वगैरे जात नाही ह्याचा, एकदम छान आहे मॅटचा, मोर आहे याच्यामध्ये. पण हा पण आमच्या इकडे जास्त चालत नाही. हा फक्त शोपीस म्हणून असावा म्हणून आम्ही हे काय आयटम ठेवलेले आहेत. पण आपल्या इकडं जर चालवायचे असतील तर ह्या अशा डिझाईन किंवा हे असे हे घंटण ह्यातले पदक किंवा हे अशा पद्धतीचे किंवा हे मग असे पट्टे वगैरे असलेले मंगळसूत्र म्हणजे मणी ह्याच्यामध्ये जास्त, हे असे हे असं चालत नाही. हे पण चालतं आणि हे पण चालतात. <laughs> तर असे तुम्ही चॉईस ठेवा. उद्याचा व्हिडिओ मी तुम्हाला दुसरा दाखवणार आहे. आणि वन ग्रॅमचं दुकान जर तुम्ही चालू करत असाल तर गिरायकांची चॉईस काय आहे याकडे लक्ष द्या. आपल्या चॉईसला इथं काही किंमत नसते, भांडवल मग पडून राहतं घरात, मग आपल्या विनाकारण वादविवाद वाढतात. आपल्याला घरातले म्हणतात मग तू म्हणत होतीस एवढा धंदा होईल तेवढा धंदा होईल आणि आता होतच नाही, गिरायकच होईना काय होईना. आणि तुमचं जर खेड्याच्या मध्ये दुकान असेल, जास्त सिटीमध्ये नसेल तर असे पेंडलचे घंटन तुम्ही सखीनो अजिबात ठेवू नका. इथं हे असे वाट्यांचेच घंटन चालतात डोरल्यांचे. आणि ॲडजस्ट वगैरे काही म्हणतात आपल्याला बनवून द्या, हे बदलून द्या, तर बदलून द्यायचा प्रयत्न करू नका. कारण तुम्ही जर असं बदलून द्यायला गेला तर ह्या ज्या कड्या आहेत ना ह्याचं पॉलिश जातं आणि मग हा पीस विनाकारण आपल्या असं अंगावरती पडतो. बस एवढंच उद्याच्या व्हिडिओमध्ये बाकीचं सांगते. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा आणि thank you, have a good day.